नमस्कार. Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीससाठी मी संध्या दत्तात्रय कुलकर्णी, राहणार पुणे, आपल्यासाठी स्वलिखित लेख वाचत आहे. प्रवास स्वप्नपूर्ती. प्रवास या शब्दानेच माणसाला नवीन ऊर्जा मिळते. यामध्ये चैतन्य आहे, नवी आशा, नवा उत्साह आहे. एकसुरी साचेबद्ध आयुष्याला गती देते, नवीन अनुभवांना सामोरे जाते तो प्रवास. लहानपणापासून हिमशिखरे, तो महाकाय प्रचंड विराट विशाल हिमालय बघण्याची गंगेचे गंगेचे उगमस्थान गंगोत्री, तसेच यमुना, तिच्या काठी बाळकृष्णाने क्रीडा केल्या, कालियामर्दन केले, त्या यमुनेचे उगमस्थान यमुनोत्री, तसेच केदारनाथ, बद्रीनाथ हे सगळे एकाच प्रवासात याची देही याची डोळा बघण्याचा योग आला चारधाम यात्रेच्या रूपाने. आमचा तीस लोकांचा समूह पुणे ते मुंबई, पुढे मुंबई ते दिल्ली पोहोचला आणि उत्तराखंडची उत्कंठा शिगेला पोहोचली. राजू थापा गाईड आम्हाला डेहराडूनला नेण्यासाठी एक ट्रॅव्हलर घेऊन दिल्लीला आला होता आणि त्याच्या मार्गदर्शनाने आमचा सारा प्रवास सुगम्य तसेच सुखकर होणार होता आणि तो तसाच झाला. आम्ही डेहराडूनकडे निघालो. वाटेत हिरवेगार डोंगर, उंचच उंच पहाड, रम्य वनश्री, थंड हवा याने आमची सुरुवात झाली. दुसरे दिवशी सकाळी मसुरीवरून केम्प्टी फॉलला आलो. उंचावरून प्रचंड वेगाने येणारे पाणी दगडातून धाड धाड खाली येत होते. मध्ये रस्ता होता जिथे आम्ही उभे होतो. एका बाजूला उंच डोंगरावरून पाणी खाली येत होते, तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला खोल दरीत तो प्रवाह दणदणाट करीत कोसळत होता. ते विहंगम दृश्य बघण्यासाठी रोपवेने पण जाता येते. नंतर पर्वतांच्या वेटोळ्यातून दुसऱ्या पर्वतांच्या बाजूबाजूने असे अनेक पर्वतरांगा पार करीत रात्री यमुनोत्रीला पोहोचलो. सकाळी ट्रेकिंगच्या तयारीनेच बाहेर पडलो. समोरच यमुनेचे भले मोठे पात्र खोल दरीत दिसत होते. अजस्त्र पांढरे शुभ्र दगडगोटे पात्रात दिसत होते. पाण्याच्या प्रवाहाला प्रचंड वेग असल्याने त्याच्या खळखळाटाच्या नादमय साथीनेच आम्ही काठीचा आधार घेत चढाई करत होतो.
नुकताच सूर्योदय झालेला. हिमशिखरे चंदेरी सोनेरी प्रकाशाने चमकत होती. दरीतून फक्त पाण्याचा खळखळाट. आम्ही सहा किलोमीटर वर चढत गेलो आणि समोर यमुनोत्रीचे मंदिर दिसले. शेजारच्या डोंगरावरून संततधार चालू होती. हाच तो यमुनेचा उगम. जवळच गरम पाण्याचे कुंड होते. हा एक चमत्कारच वाटतो. थंडगार पाण्याच्या जवळच गरम पाण्याचे झरे. परत उतरतीचा प्रवास सुरू करून आम्ही निवासस्थानी आलो. पूर्ण दिवस आम्ही चढलो आणि परत उतरलो, पण बिलकुल थकवा वाटला नाही. निरोगी निर्मळ हवा आणि हिरवा कंच सृष्टीचा करिश्मा. आता गंगेच्या उगमस्थानी जाण्याचे वेध लागले होते. अशीच डोंगर राजींची अनेक वळणे पार करत होतो. सगळीकडे सरळ बुंध्यांची सूचीपर्णी झाडे, पाईन, सिल्वर ओक, चिनार, देवदार. काही डोंगरांच्या कपारीत सपाट भागांवर भात शेती, बटाटे, भाज्या यांची लागवड दिसली. गंगेचे महाकाय पात्र सतत सोबतीला घेऊन आमची गाडी मजल दर मजल करत चढणीला लागली. उगमस्थानी जायचे म्हणजे बऱ्याच उंचावर आम्ही पोहोचलो. पूर्ण दिवस प्रवास चालू होता. रात्री गंगेच्या मंदिराजवळ गाडी थांबली. दिवसभराच्या थकव्याने लवकरच झोपी गेलो, पण त्या गंगेच्या महाप्रपाताच्या वाहण्याचा आवाज सतत सोबत होता. सकाळी दर्शनाला गेलो, पण तिथे असे समजले की अजून दहा किलोमीटर तुम्ही चढत जायचे, त्याला गोमुख म्हणतात. तिथे गंगेचे उगमस्थान आहे. तिथे पायीच जावे लागते. पण सगळ्यांची सोय पाहून आम्ही परतीचा प्रवास चालू केला, कारण आता केदारनाथ बघण्याची उत्सुकता होती. वळणावळणांच्या रस्त्यांमुळे तसेच अवघड बिकट रस्ते असल्यामुळे प्रवास वेगात होत नाही. भूस्खलनाचा सामना करत आपण प्रवास करत असतो. पहिले आपण उत्तर काशीला विसावा घेतो. तिथून शंभर किलोमीटरवर गौरीकुंड आहे. तिथे आधार कार्ड दाखवून खेचर ठरवून परत सोळा किलोमीटर वर वर चढत जातो. मग आपल्याला ते विस्मयकारी केदारनाथाचे मंदिर दिसते. काही लोक पायी चढतात, कोणी डोलीतून जातात. विहंगम निसर्ग, धबधब्यांचे खळखळाट, सुखद गार हवा साथीला असते. एके ठिकाणी वरती गेल्यावर एक अख्खा डोंगरावरचा पाण्याचा प्रवाह गोठलेला, पांढरा शुभ्र बर्फ झालेला, स्तब्ध चादरीसारखा दिसला आणि फारच गंमत वाटली.
काही लोक दर्शनाला हेलिकॉप्टरनेही येतात, पण धुके नसेल तरच, नाहीतर राईड रद्द होते. तापमान शून्याच्या खाली होते. रात्रभर थंडीने कुडकुडतच विश्रांती घेतली आणि सकाळी शुचिर्भूत होऊन नमस्कार करून उतरायला सुरुवात केली पायीच. सुंदर अनुभव होता तो. तुम्ही दमलेले असता, पण रम्य वातावरणामुळे तुम्हाला स्फूर्तीही मिळत असते चालण्यासाठी. संध्याकाळी खाली पोहोचलो. गौरीकुंडाच्या गरम पाण्याने पायाला आराम मिळाला. तिथून शंकर पार्वतीचा विवाह झाला जिथे ते ठिकाण पाहिले. मग परत आलो. सकाळी बद्रीनाथला निघण्यासाठी तयार झालो. गाडी निघाली. सगळ्यांच्या मनात महादेव आणि त्याची दुर्गम ठिकाणची मंदिरेच होती. तिथे पंचकेदार आहेत. पहिले आम्ही जाऊन आलो ते केदारनाथ, मग तुंगनाथ, रुद्रनाथ, मदमहेश्वर आणि कल्पेश्वर. इथे चोपता व्हॅली आहे. याला मिनी स्वित्झर्लंडही म्हणतात. डोळ्यांना स्वर्गसुख वाटावे असेच रम्य वातावरण तिथे असते. समोर अनेक पर्वतरांगा, ढग खाली उतरलेले, धुक्यांची दुलई पांघरलेले असे अनुपम्य सौंदर्य तिथे आपल्याला अनुभवता येते. रात्र होता होता आम्ही जोशीमठ ओलांडून गोविंद घाट पर्यंत पोहोचलो आणि दरड कोसळल्यामुळे पुढे रस्ता बंद असल्याचे समजले. तिथेच एक रात्र मुक्काम केला आणि नव्या जोमाने रस्ता साफ झाल्यामुळे आम्ही परत निघालो. गाडी मंदिर भागापर्यंत गेल्यामुळे लगेचच दर्शनाला जाता आले. मंदिराची वास्तू बौद्ध स्तूपासारखी होती. रंगीबेरंगी सजावट होती. कृष्णाची मूर्ती शाळीग्रामाची होती. तिथून एक किलोमीटरवरच माना गाव आहे. ते भारताच्या हद्दीतील शेवटचे गाव. तिथून पुढे तिबेट आहे. याच भागात सरस्वती गुप्त झाली आणि इथेच व्यास महर्षींनी गणपतीला महाभारत सांगितले ते ठिकाण आहे असे सांगतात. मध्ये प्रवासाच्या मध्ये बद्रीनाथहून निघताना अलकनंदा, सरस्वती आणि भागीरथी म्हणजेच गंगा या तीन नद्यांचा संगम असलेले ठिकाण आम्ही पाहिले. त्याला विष्णू प्रयाग म्हणतात. जोशीमठला रात्री मुक्काम केला. शंकराचार्यांच्या मंदिरात दर्शनाला गेलो. या महाविभूतीने अत्यंत बिकट काळात दुर्गम ठिकाणी आपली देवस्थाने सुरक्षित केली, त्याचे वैभव टिकवले. यासाठी आपण त्यांच्यापुढे नतमस्तक व्हायलाच पाहिजे.
दुसरे दिवशी आम्ही हरिद्वारसाठी प्रयाण केले. तिथे पोहोचायला संध्याकाळ झाली. गंगेची सामूहिक आरती अनुभवली. दुसरे दिवशी उंच डोंगरावरील मनसा देवी, चंडी देवीला रोपवेने गेलो. संध्याकाळी बाजारहाट करून परत दिल्लीकडे रवाना झालो.